तिला स्टोरी सांग, मग ती झोपणार.
दो एक
आराध्या, तिला स्टोरी सांग म्यावला, मग ती झोपणार. एक होतं जंगलमध्ये होतं एक, काय होतं?
कुलो.
क्रो. क्रोला खूप भूक लागली. मग क्रोनी काय काय खाल्लं आरू?
Apple, kiwi, banana.
अच्छा, मग क्रोला काय लागली?
ग्रेप खाल.
ग्रेप्स खाल्लं. मग क्रोला काय लागली?
कुटू कुटू ताण लागली.
तहान लागली. मग मग क्रो पाणी शोधत होता ना?
पिलं. कुठे?
कुठे शोधलं शोधलं, दिसे ना पाणी.
कुठे कुठे?
मग क्रोला काय दिसलं?
मकला.
मडका दिसला. मडक्यात पाणी किती होतं?
सोलो सो.
थोडंसं. मग क्रो विचार करत होता, काय करायचं बरं? कसा विचार करत होता? हम्म काय करायचं बरं? मग क्रोला काय सुचली? आयडिया सुचली.
आले सुटली.
मग क्रोनी छोटे छोटे दगड
टाकले.
मग पाणी
वरती आलू आलू वरती आलं.
आणि मग क्रो पाणी पिला आणि
फुल गेला.
बोल गेला.